गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी महाराष्ट्रात आवर्जून केली जाणारी वाटली डाळ करतोय आपण. 2 तास भिजत घातलेली 1.5 वाटी चणा डाळ, पाणी उपसायचं आणि डाळ मिक्सरमध्ये वाटताना 4 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, चवीनुसार मीठ. मिक्सर चालू बंद करत आपल्याला ही डाळ अशी जाडसर वाटून घ्यायची. 3 टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, खमंग स्वाद देतो तो, 8-10 कढीलिंबाची म्हणजेच कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हळद. ह्याच फोडणीत आपण 1 चमचा लाल तिखटही परतणार आहोत, जे या डाळीला अतिशय खमंग स्वाद देतं. मुठभर कोथिंबीर फोडणीत परतली की तिचा स्वाद या डाळीची चव अधिकच वाढवतो. या सगळ्या फोडणीवर ही वाटलेली डाळ व्यवस्थित परतून घ्यायची. सगळी छान परतली की काय मस्त तेजस्वी रंग आलाय बघा. शिजण्यासाठी पाववाटी पाणी शिंपडायचं आणि झाकून ठेवायची. अधूनमधून 2-3 वेळा परतून घ्यायची, म्हणजे खाली लागणार नाही. 6 ते 8 मिनिटात अशी मोकळी, रुचकर आणि अतिशय पौष्टिक वाटली डाळ तयार होते. खमंग वाटली डाळ तयार. वाफाळलेली गरमागरम डाळ अतिशय सात्विक नैवेद्य आणि पौष्टिक सुद्धा. तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्की करून बघा.